नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर, उचगाव, वळीवडे, गडमुडशिंगी हद्दीतील पन्नास बेकायदेशीर बांधकामावर कोल्हापूर नगरी क्षेत्र प्राधिकरण अधिकाऱ्यांनी कारवाईला सुरुवात केली आहे. पण कारवाई सुरू असतानाच अधिकाऱ्यांच्या समोरच बांधकामही सुरू होतं. अधिकारी स्थळ पाहणी करण्यासाठी आले असता प्रत्यक्ष मात्र या चारही गावांमध्ये दोनशेहून अधिक बेकायदेशीर बांधकाम सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतं. यामुळे अधिकाऱ्यांच्या कारवाईला केराची टोपली दाखवली असल्याचं चित्र जाणवत असून कर्तव्यात कसूर करून पदाचा दुरुपयोग करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. हे अधिकारी आर्थिक दबावाला बळी पडू शकतात हे माहीत असल्यानं बेकायदेशीर बांधकामधारक अशा कारवाईकडे दुर्लक्ष करत आहेत. याबाबत मुख्यमंत्री कार्यालय, नगरविकास मंत्रालय, जिल्हाधिकारी कार्यालय, कोल्हापूर नगरी क्षेत्र प्राधिकरण, जिल्हा पोलीस प्रमुख, पोलीस महासंचालक, विभागीय आयुक्त, मुंबई मंत्रालय या ठिकाणी तक्रार अर्ज करून पंधरा डिसेंबरला मुंबई मंत्रालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आत्मदहन करत असल्याचं निवेदन सुनील पाटील यांनी दिलं होतं. कोल्हापूर नागरी क्षेत्र प्राधिकरण अधिकारी बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करण्यासाठी उचगाव, गांधीनगर, वळीवडे, गडमुडशिंगी, चिंचवड हद्दीत दाखल झाले आहेत. पण फक्त त्यांची मोजमापच सुरू आहेत. कोणतेही ठाम कारवाई होताना दिसत नाही. यातील अनेक बांधकामे न्यायप्रविष्ट असून न्यायालयानं काही बांधकामाला स्थगिती दिली आहे. तरीही न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करत बांधकामाची सिमेंटची जंगलं धाडसानं उभी राहत आहेत. याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असून पोलीस प्रशासनाला हाताशी धरून आर्थिक दबावाखाली तक्रारदारांच्यावर खोट्या तक्रारी दाखल करून बेकायदेशीर बांधकाम पुढे रेटण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे सुनील पाटील यांनी आत्मदहनाचा दिलेला इशारा कायम ठेवत मुंबईला आत्मदहनासाठी रवाना झाल्याची चर्चा माहितगार सूत्रांकडून मिळत आहे. त्यामुळे शासकीय अधिकाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे.
माझे नाव सुनील वसंतराव पाटील. उज उजगाव, चिंचवाड, वळिवडे आणि गडमुडशिंगी ह्या पाच चार गावामध्ये बेकायदेशीर बांधकाम जोरान चालू आहे. यांच्या मागं कलेक्टर व प्राधिकरणचा हात असल्यामुळं ही कुणाला नाही विचारता बांधकाम करायला गेले दीड महिने मी यांच्याकडे तक्रार करून यांनी कुठलीही तक्रारीचं निवारण केलेलं नाही, मला काहीही उत्तर दिलेलं नाही. आणि मी उद्या पंधरा बारा दोन हजार तेवीस कोल्हापूर कलेक्टर व मुंबई मंत्रालय ह्या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा केलेला आहे. जर यांनी कारवाई केलेली नसल्यामुळं मला माझ्या निर्णयावर ठाम राहणं गरजेचं आहे आणि याची लवकरात लवकर यांनी नोंद घ्यावी.
आणि यांनी लवकरात लवकर कारवाई जर नाही केली तर मी कोल्हापूर व मुंबई या ठिकाणी मला आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, याची यांनी नोंद घ्यावी.